पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
देवदासींचा घरकुल प्रस्ताव मंजूर करावा. संजय गांधी श्रावणबाळ निराधार विधवा अनुदान जाचक अटी रद्द करा. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रमाणे अनुदान द्या आदी मागण्यांसाठी आज कोल्हापूर जिल्ह्यातील दलित समाजातील देवदासींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. संजय गांधी निराधार योजनासाठी पुस्तकरूपी पस्तीस पानी अर्ज रद्द करून एक पानी लाडकी बहीण योजनेप्रमाणे अर्ज तयार करावा. वयोवृद्ध श्रावणबाळ विधवा महिलांना मुलामुलींच्या व उत्पन्नाची अट रद्द करावी. पासष्ट वर्षावरील सर्व निराधारांना श्रावणबाळ योजनेत गोरगरिबांना विनाअट अनुदान मंजूर करावे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामधील सर्व लाभार्थी लाडक्या बहिणींना निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे दोन हजार शंभर रुपये प्रमाणे अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावे. या आणि इतर प्रलंबित न्याय मागण्याच्या निषेधार्थ माजी नगरसेवक अशोकराव भंडारे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील दलित समाजातील देवदासींनी कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढून प्रलंबित न्याय मागणीच्या शासनाच्या निषेधार्थ आज जोरदार निदर्शने केली. मोर्चाची सुरुवात महावीर गार्डन, खानविलकर बंगला मुख्य रस्त्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी मोर्चासमोर बोलताना अशोकराव भंडारे म्हणाले की पंचवीस वर्ष दलित समाजातील देवदासी रस्त्यावर उतरून आपल्या न्याय मागण्यासाठी आंदोलन करत आहेत व शासनाच्या अधिकाऱ्यांचे उंबरठे झिजवत आहेत. मात्र शासन त्यांच्या न्याय मागण्याकडे लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हा लढा असाच कायमपणे सुरू ठेवण्याचा निर्धार केला. यावेळी माजी नगरसेविका सौ मायादेवी अशोक भंडारे म्हणाल्या की देवदासीच्या न्याय मागण्यासाठी मोर्चा काढून न्याय मागून अनेक गोरगरीब वयोवृद्ध देवदासी मयत झाल्या. शासनाच्या योजनेची वाट पाहून अनेक महिला तडफडत आजारी पडल्या, परंतु गेंड्याच्या कातडीचे शासनाने गेल्या पंचवीस वर्षात दलित समाजातील या महिलांना उपेक्षित ठेवले आहे. तरी त्यांच्या न्याय मागणीसाठी प्रसंगी आमरण उपोषण आणि उग्र आंदोलन आपणास करावे लागेल, त्यासाठी सर्व देवदासींनी तयारी ठेवावी असे आवाहन सौ मायादेवी भंडारे यांनी केले. यावेळी जिजाबाई माने, अक्काताई कांबळे, शालन पाटील, देवाताई साळोखे, लक्ष्मी साठे, रमेश साठे, ममता करंडे, केराबाई कांबळे, यल्लवा कांबळे, मालनताई अवघडे, शांताबाई आवडे आदी प्रमुख देवदासी महिलांसह मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
माझं नाव अशोक आनंदराव भंडारे, माजी नगरसेवक, कोल्हापूर महानगरपालिका, निर्विवाद देवदासी विकास मंडळ कोल्हापूर जिल्हा या संस्थापक अध्यक्ष आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या देवदासी महिला आहेत, ज्या अस्पृश्य समाज दलित समाजाच्या आहेत, त्या महिलांचं आंदोलन मी गेल्या चौऱ्याण्णवपासून चालू केलं. आमच्या आंदोलनाला अनुसरून त्यावेळचे जिल्हाधिकारी अजित कुमार जैन यांनी देवदासीचं सर्वेक्षण केलं आणि देवदासी अभ्यास गटाची शिफारशी शासनाला सादर केली. त्यावेळी मुख्यमंत्री शरद पवार होते. शरद पवारांनी त्या देवदासी अभ्यास गटाच्या शिफारसी देवदासी अभ्यास गटा गटाने सरकारकडे हे ह्यांना घरकुल मिळावं पा घरकुल मिळावं हीच आमची मागणी आहे.
आता सरकारकडे काय मागणी आहे एवढं सांगा. एक मिनिट थांबा थांबा. आता सरकारकडे काय मागणी आहे?
एकच मागणी आहे आमची, घरकुल मिळावं. पेन्शन का आता त्याला चालू झालेली आहे, पूर्वी पेन्शन त्याला चालू झाली. लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा यांना लाभ मिळतो, परंतु आता त्याचं पुनर्वसन झालेलं नाही. त्यांना घरकुल मिळावं, घर त्यांना नाही आहे, त्यासाठी आमचा हा लढा चालू आहे. गेल्या पाच वेळा या बैठक झाली जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये, यासाठी आज येतो, उद्या देतो, परवा देतो. गेल्या आठ महिन्यात आम्ही मोर्चा काढला होता. त्यावेळेस त्यांनी साहेबांनी सांगितलं की तुम्हाला आठ दिवसात आम्ही जागा देतो, पण त्याला आता आठ महिने झाले, अजून त्यांनी जागा दिली. आज लोकशाही दिन आहे, जिल्हाधिकारी इथं हजर आहेत, महिला लोकशाही दिन. आणि मग या महिला आहेत, देवदासी महिला, या अस्पृश्य समाज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरच्या लेकी आहेत या, परंतु घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, पण त्याच्याच लोकांना अजूनपर्यंत ह्या शासनानं न्याय दिलेला नाही. हे दुर्दैवाची बाब आहे. म्हणून हा लढा आमचा असाच चालू आहे. ह्या लढ्यातल्या अनेक महिला मरून गेल्या, अनेक महिला आजारी पडलेल्या आहेत, त्यांना औषधाला सुद्धा पैसे नाहीत, अशी यांची अवस्था आहे. परंतु शासन इकडे लक्ष द्यायला तयार नाही. तर शासनाने इकडे लक्ष द्यावं, घरकुलासाठी लवकरात लवकर जागा देऊन त्यांना घरकुलं बांधून द्यावीत, अन्यथा आमचं हे आंदोलन चालू राहील आणि आम्ही दारात बसून ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत आम्हाला जागा देत नाही तोपर्यंत आम्ही ह्या तिथून हलणार नाही, असा आता आम्ही निर्धार केलेला आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.